आम्ही तेव्हा डान्स करायचो एकत्र डान्स ग्रुपमध्ये. आता
आणि आमच्या स्कूलची प्रेयर गायची तेव्हा.
हो.
या यंत्रामध्ये आपल्याला आवाज येतोय, तो काय बोलतोय ते तुला आवाज येणार नाही.
आशिक बनाया आपने.
पण स्टुडिओ एक नंबर वाटतो मला.
Thank you, thank you.
Me first time आलोय. नमस्कार गाईस, स्वागत आहे तुमचा परत एकदा Sanku Mhatre या मराठी YouTube चॅनलवर. आज मी चाललोय स्वप्नील दादांसोबत रसायनीला. दादांचा आज कॉल आलेला की आपण जाऊया, पण आता बोलावला त्यांनी केक वर्ल्ड स्टुडिओच्या इथे, तर तिथे जाऊया. तिथे स्वप्नील दादा येतील, मग त्यांच्यासोबत आपण जाऊया, बघूया काय आहे. कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका.
पहिली सुरुवात आहे ना, कधीच नाही टाकायची आम्हाला माझ्या बॅकग्राऊंडला लाईटिंगला वाटला. हा तीनशे वाला घ्या, 300 वाला.
सो गाईज, आम्ही चाललोय रसायनीला स्टुडिओला रेकॉर्डिंगसाठी आणि दादा पण आज पण चिकणे बनवून आलेत.
हा, मी नेहमी चिकनाच असतो.
दादांचं नवीन गाणे येणार आहे, तर तुम्हाला लवकरच समजेल. आणि आमचा केडी दादा
सिंगर तुम्हाला तिकडे गेल्यावर समजेल कोण आहे.
जातो आणि ठोकतो नाही ठप्पा.
म्हणजे आमचा तिच्याबरोबर पहिलाच प्रोजेक्ट असणार, करतच नाही.
आणि मोठा ॲक्च्युली हा लव सॉन्ग आहे. आता फेब्रुवारी म्हणजे 14 फेब्रुवारी येते, तर त्याच्यासाठी पण आहे आणि एक लव सॉन्ग म्हणून पाहिजे.
हा, तुमच्यासाठी लव सॉन्ग पाहिजेच ना
लवकरच बघायला भेटेल The musical world या चॅनलवर.
मग.
तर चॅनलला सबस्क्राईब करा जाऊन पहिले.
यस, आणि संकुला सुद्धा सबस्क्राईब करा. येतात काही लोक एवढे व्ह्यू देतात, एवढे सबस्क्राईब पण करा. सर्वच येऊन सबस्क्राईब नाही करत तुम्ही.
हां, लवकर लवकर करा, काय करताय?
किती टाइम येऊन असं पिक झाला सबस्क्राईब.
झाला. टेरेसवर काय तुझा?
तुझं काय प्लॅन आहे? <laughs>
तर गाईज, आम्ही पोचलोय स्टुडिओमध्ये आणि केडी दादा पण आहे माझ्यासोबत.
बघा आपल्या आलोक दादाचा आलोक स्टुडिओ आहे, मस्त आहे बघा. आणि हा रेकॉर्डिंग रूम आहे, इथे रेकॉर्ड होतात. आणि तिथे बघा सर्व तिथनं आपलं सगळं ते आर्टिस्ट लोक तिकडे बसलेले आहेत सर्व. आणि इकडे मेन मेन इकडे बघा हे धसले हे बघा
<laughs> ही बघा आमची.
काय यांची, तो तर चड्डीवर आलाय, त्याचा बिचाराचा काही सुख दिक नाही. <laughs> आणि मी आता बोललो नाही गाणं
चला एक केडी.
आशिक बनाया आपने, थोडा सूर वेगळा आहे, प्रॅक्टिस करायला लागेल, थोडी प्रॅक्टिस करतो नंतर ऐकवतो कसं आहे. आणि अरे तो काय आमचा मेंबर इथे एक शॉपमध्ये, केक शॉपमध्ये आहे, नुसता फोनवर बोलत होते वा ते आहे तिकडं.
आता आलोय आम्ही भाईला भेटायला केक वर्ल्ड मध्ये आपल्या शॉपमध्ये. त्याला माहीतच नाही आम्ही आलोय.
अरे बघा काय हा ना, नुसतं पातेल लागायचे. आणि काय बघा नुसता पोरींशी बोलतो.
थांब, पोटबीट आतमध्ये जेवते.
घातला तिला.
आणि आम्ही सरप्राईज दिलेला आहे भाई यांना.
साक्षीने बोलवलं मला.
Is my friend Sakshi madam आहे. थांब जरा, थांब.
साक्षीने सांगितलं ये मी आज इथे.
तर गाईस आम्ही रसायनीच्या केक वर्ल्ड शॉपमध्ये आहोत आणि ते आमचे भाई असतात. भाई आमचे लय मेन माणूस आहेत.
हो.
काय मग भाई, कसा वाटला आमचा सरप्राईज?
एकदम मस्त. ते फक्त पोटात मध्ये फुटेज ती काढ.
नाही काय आमच्यात काय कट होत नाही, कारण की मी एडिट करतो. तर तुम्ही
अरे पोरी कोण देणार नाही मला.
कसं नाही देणार, एवढा चिकना भाऊ आहे आमचा.
तिला पोट बघा आतमध्ये घेऊन ठेवलंय.
सास कोण?
तर रसायनिकरांनो, आपला कोण असेल तर आपल्या शॉपला नक्की येत राहा. आपलाच आहे.
आणि इथं कामासाठी मुलीची गरज आहे दोन.
हा, दोन गर्ल्स कोण असतील रसायनी मोपाडा जवळपास तर कॉन्टॅक्ट करा.
तर कोण असतील तर पाठवून द्या, शॉपला पाठवून द्या. आज दोन रिक्वायरमेंट आहेत.
आणि इथं गाड्या बिड्या पण भेटतात.
गाड्या केकवर आहेत त्या फ्री, अशा भेटत नसतात.
मी पहिल्यांदा आलोय बायला भेटायला रसायनीत.
हा?
गाईज आम्हाला मार्केटमध्ये फिरायला आणलं.
काय काय सगळं आणि कुठे चालवलं सांगते चला बोलो बोलते सांगते चला काय चला.
ले
थांब ना बाबा, तू काय व्हिडिओ व्हिडिओ काढतो?
अरे कुठे घेतला हा इथे आहे.
ब्रह्मा. तर गाईज थोडीशी मिस्टेक झाली, ब्रह्मा नाही हो, वामन आहे.
वामन शेट काढायला वामन आकृती.
माझी मराठी जरा कच्ची आहे. आणि आता आम्ही इथला चहा पिणार आहोत. गाईज केडी दादा आता केक वर्ल्ड शॉपमध्ये थांबला आणि मी नाश्ता घेऊन आलो आता यांना. तर बघूया किती रेकॉर्डिंग झाले वगैरे. तर आता टी आणि वडापाव टाइम झालाय. Indian burger. आता बाहेर बघा कोण आलाय.
ओ हाय.
तर आमची भेट झालेली पण तेव्हा ती घाईत होती आणि गेलेली. आज काय बोलशील, आपण एवढ्या टायमानंतर भेटलोय?
छान वाटतंय. आम्ही एक मस्त सुंदर गाणं रेकॉर्ड करतोय आणि I guess तोपर्यंत ब्लॉग म्हणजे गाणं आलेलं
गाणं
नाही
असेल, करेक्ट?
गाणं
गाणं तर नसेल ना ब्लॉगमध्ये.
अच्छा ठीक आहे, मग आम्ही एक गाणं रेकॉर्ड करतोय, खूप छान गाणं आहे आणि सगळ्या गाण्यांना तुम्ही प्रेम देता तसं या गाण्याला सुद्धा खूप प्रेम द्या.
आणि आमची म्हणजे ओळख सांगशील तू का मी सांगू?
स्कूलमध्ये होता हा छोटा, आम्ही तेव्हा डान्स करायचो एकत्र डान्स ग्रुपमध्ये. आता
आणि आमच्या स्कूलची प्रेयर गायची तेव्हा, आणि आता तर सगळेच गाणी गाते.
हो <laughs> मेमरीज.
काय असलं
आणि एंट्री झाले.
हा हो.
तेव्हा मी पण कोरिओग्राफीला असतो ना.
हो, स्वप्नील दादा कोरिओग्राफीला यायचा, गॅदरिंगचे
हा एक एक दोन तिघ जण.
सोनाली खाली बोल.
डान्स. हो,
आणि आता आम्हाला खरंच जाम भारी वाटतं तुला सगळीकडे बघून.
thank you so much.
आणि ब्रो पण सगळीकडेच असतो आता. ब्रो तर हिरोच झालाय आता. माझ्या हातात चाय.
चहा नको देऊ, चहा पाडशील तू.
Hello,
मित्रांना चहा देणं म्हणजे काय, थोडी चायवाला होता काय.
काल हे झाला, ऑन
मला पण माहित नाही.
पण मला एकदम चांगला जमतो मित्रांना चहा
काल ऑन एअर झाला.
व्हिडिओ पाठवले लोकांनी तेव्हा कळलं की आलं म्हणून.
द्यायला. तर मी चाय आणि इकडं लेमन टी आहे मस्त
कंटिन्यू आहे ना.
काय माहिती काय सीन केलाय.
लेमन टीसाठी अर्धा तास लेट झालो.
नाही, हा लास्ट एपिसोड होता म्हणून त्यांनी पूर्ण वीक मध्ये डिवाइड केला.
सगळे बिचारे मला शिव्या घालत होते, एवढा लेट कुठं, लेमन टी भेटत नव्हता रसायनीत.
मोठा होता, तीन मूवी एक साथ प्रमोट केला ना.
लेमन टी वाल्यानो जरा लेमन टी टाका.
पाहिजे होता तुम्ही.
हा, परत काहीतरी नॅचरल बोला ना तुम्ही.
चांदण पडतंय.
तेच बघत
हे बघा, गाण्याचं नाव नाही माहिती अजून दादाला, काय बोलायचं.
माहिती रे.
गाण्याचं नाव विचारतोय.
आणि इकडे आमचे दादा आहेत.
हा रे, गाण्याचं नाव काय ठेवलं?
पण स्टुडिओ एक नंबर वाटतं मला.
चांदण पडतंय, चांगलं वाटतं.
मी फर्स्ट टाइम आलोय.
खाला मी हुकच्या हिशोबाने
Thank you so much, thank you so much.
तर काय असेल तर दादाकडे नक्की या
तो जाम मोठा होईल.
प्लीज नक्की या
रसायनीला.
फोल्डरचं नाव केक.
आणि इकडे सोनाली आहे.
चांदण पडतंय लास्ट नाही.
ह्याला आवाज जातोय तुला?
पण नाव नको की.
अरे छोटं होतं ना, होतं ना.
आता ती गाणं गाणार आहे, आम्ही ते घेऊ नाही शकत ब्लॉगमध्ये, ते तुम्ही नंतर बघा.
तो हे लेझर आहे ती.
अच्छा.
रोहन,
गाईज आता दादा गाणार आहे गाणी. काय बोलत होता तुला फुगवतील?
फुगवतील आता.
काय याला फुगवतील? तू गा एकदाच, एकदाच कार्यक्रम कर, मग कशाला टाइम लागेल.
मग काय,
कसं वाटतं तुला?
नको करू रे, नको करू नाही कॅमेऱ्याच्या मध्ये
हा दादा बघ काय बोलत नाही.
काय आला का? ए सनी बोल रे, बोल.
सांग, तेवढा येत असतं तर कशाला.
आपल्या सॉन्गचे काय बोलतात त्याला, लिरिक्स, कंपोजर आणि सिंगर मिस्टर सनी शेळके, माझा छोटा भाऊ.
कंपोजिशन सध्या हवा टाईट आहे.
मी स्वप्नील शेळके आणि हा सनी शेळके.
तर बघा, मोठे बंधू पण हिरो आणि छोटे बंधू पण आता हिरो.
ये फोटो घेऊ का? फोटो घेऊ का?
चला तर तुला आता कसं वाटतंय?
काय
तू आता सगळाच करायला लागला, तू एक काम कर, हिरो पण आता तूच हो.
एकदम मजेशीर वाटत.
आणि तू गाणी गाणार आहे तर कसं वाटतंय?
आमची लाईव्ह
थोडी भीती आहे.
पण होईल, काय विषय नाही.
होईल होईल, ऑल is well.
तर आता आम्ही रूममध्ये चाललोय, बघूया. काय चाललंय तुझा?
हल्दी हल्दी
हल्दीला आलाय तू. दादा बँजो वाजवतोय इथं. आणि इथं बघा काय चाललंय, टेक्निकल इश्यू झालाय वाटतं. दादा स्वतःच घुसलाय वरती.
इलेक्ट्रिशियन आलेत.
Main sound engineer owner of Alok, मग किती डेडिकेटेड आणि हार्ड वर्किंग.
हा. त्यांचं नाव आलोक नाही, त्यांचं नाव कौशल आहे.
त्याचं नाव कौशल, कौशल गायकवाड, VG
busy
VG Kaushal Gaikwad.
Kaushal.
Kaushal Vinayak Gaikwad.
अच्छा.
अच्छा, तेच बरं, कौशल विनायक आवड विजी काय बरं.
VG तोच टाकतो कौशल.
आणि याच्या आधी यांचा असा विषय चाललेला की डेकोरेशनचा ऑर्डर घ्यायचा का, जाम मोठा विषय होता.
इव्हेंट मॅनेजमेंट आता स्वतः चालू करणार आहे, ते प्रॅक्टिस करतात आलं
आलोक इव्हेंट्स.
आलोक
इव्हेंट्स.
आता आमचा डेकोरेशनचा पण धंदा येईल.
तर काय केक वर नंतर टाईप करणार आहेत लवकर डेकोरेशन, आणि केक दिला की डेकोरेशन फ्री.
फुगे फुगे तोंडाने फुगवणार. हा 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 डेकोरेशन त्याच्याकडनं फ्री, आमच्या कोण करणार नाही.
तर गाईज अशी आमची मजा चालू असते मध्ये मध्ये काय ना काय.
ब्रेक ब्रेक.
तर गाईज विजय ब्रो आणि सोनाली आता निघालेले आहेत.
आणि आता गायला आलाय तो आपला सनी दादा. <laughs> काय टेन्शन घेऊ नको.
अटकल्यासारखं होतं का ना, समजलं ना? तू प्रॅक्टिस नाही केलीस का?
आणि स्वप्नीलदा गेलेत गायला.
प्यार करशील, प्यार करशील.
मी ग्यूट करतो कधी कधी.
हिंदी हा, हिंदीवर बारीक होतो तवापासून माझ्यान स्वॅग हाय, आवरा स्वॅग बघ जीवासाठी पॅड हाय, पटापटी पट्ट.
ग्यूट, हा, तुझं स्क्रॅच मध्ये ग्यूटच गायला काय याच्यावर केवन बॉक्स होता का रे? आहे ना पुढे.
सो गाईज आता आम्ही जेवायला बसलोय. आम्ही आलोय 6 वाजता आणि आता वाजलेत 1. काय बोलायचं, एवढा वेळ लावतात. आणि हे बघा ढेकरा बिकरा आल्या शाप.
तू ब्लॉग घेई नव्हता, आम्ही सांगला आम्हाला जेवताना दाखव.
हां म्हणून मी घेतला.
हा स्पेशल त्याला
अरे दादा इकडे आहे.
झोपतो.
तो चेहरा नाही दाखवत आहे, बोलतो मला नाही दिसायचा.
त्याच्या पायाला लागला सांग, पायाला लागला ते पण सांग.
पाहायला लागलाय, दरवाजानी पप्पी दिली मस्तपैकी.
दरवाजाने ठोकला त्याला. तो उभा होता,
चक्कर आली.
चक्कर आली,
दरवाजाने
पाच रोट्या घालल्या, राजान पाच रोट्या घालल्या.
चक्कर आली. पार्ले बिस्किट. काय काय बोलतात इथं, काय बोलायचं. आणि ब्रो इथं मस्त आहे की गाऊन बिऊन बसलाय, अर्धा अजून बाकी आहे
गाऊन काय पिऊन बसलाय काय?
येऊन बसलाय नको रे बोलू.
गाऊन
मला पिऊन बसले का? पियाला इथे आलाव नाही.
नाही. आणि बघा मस्त की चिकन मागवलंय, तोडतो आता.
भाताच ना, भाताचं प्रेमाने.
तो गाईस इथे सगळे रेडी आहेत हाय बोलायला. आणि दादाने माझ्यासाठी
हाय हाय बी नाही, आम्ही गाणे बोलतोय.
नवीन हेडफोन काढला.
हेडफोन
मी लय स्पेशल वाटतं आजच्या दिवसासाठी. पहिलाच दिवस आहे माझा, पहिलाच दिवस आहे स्टुडिओमध्ये आणि डायरेक्ट.
ते हेडफोन साठी तू स्पेशल आहेस.
आणि आता आम्ही चौघे पण
हा शेवटचा आहे का? शेवटला आहे का गाणं?
गाणार आहोत.
हे
आता आम्ही हाय हाय करणार आहोत. इकडून दादा सांगते आम्हाला. आणि आमचा AP दिलॉन.
तिथे पण तुझ्या मोबाईलमध्ये तो काय बोलतोय ते आवाज येणार नाहीये.
हा
हा, कारण का ते आपल्याला इथे हेडफोन मध्ये आवाज येतोय. तर तू हा या यंत्रामध्ये आपल्याला आवाज येतोय, तर तुझ्या मोबाईलमध्ये तो काय बोलतोय ते तुला आवाज येणार नाही.
दोन्ही पक्ष.
Okay, that's it.
मला येते, मला येते, पब्लिकला नाही येणार, मला येते.
मी तू त्याला सांगतोय.
हा तर गाईज झालेला आहे पॅकअप, सगळ्यांच्या गाड्या झाल्यात पंक्चर. आणि किती वाजले
हवा टाईट. डाय बज गए, डाय डाय.
हे बघा, काय कुठे गेला?
नाही रे, बंद झाला ना आता.
हा हे बघा 2:36 वाजलेत आणि आता आम्ही चाललोय घरी.
आणि गाडी चालवणार आता संकू.
हा आता मी गाडी चालवणार आहे कारण की दादा झाले ढूस आणि दादा आलाय आता.
ए, तुझ्या पायाला लागलं ते सांग.
हा पाहायला लागलाय दादाच्या आमच्या.
क्लोज दाखव चक्कर.
झूम कर, झूम कर.
चक्कर. ऍक्टिंग बघा, ऍक्टिंग बघा, ऍक्टिंग बघा. सो गाईस, आलेलो आहे घरी आणि आता मी झोपतो. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. कसा वाटला आपला छोटासा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटा पण दाबा. भेटूया लवकरच. Good night.